गेल्या रीलमध्ये आपण महाराष्ट्राची हवा नासवणाऱ्या M J twenty twenty one variant उर्फ मनोज जरांगे या इसमाबद्दल बोललो. आज पाहूयात एम जे ट्वेंटी वनला कुठल्या हवामानात ऊब मिळते आणि कुठल्या हवामानात तो जहाल होतो.
देवेंद्र फडणवीसला तीन मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू, संपून टाकू अख्खे.
आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूने तो लढत आहे. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना, त्यांनी काय चूक केली?
गावागावात एम जे ट्वेंटी वनची लक्षणं झाल्याने इतर नेत्यांना, पुढाऱ्यांना क्वारंटाईन व्हावं लागलं. म्हणजे एम जे ट्वेंटी ट्वेंटी वनने तोंड देखली गावबंदी करून इतर कुठल्याही पुढाऱ्यांना अंतरवाली किंवा माथी भडकवलेल्या इतर गावांमध्ये यायला गावबंदी केली होती. पण विशेष पी पी ई किट घालून गेलात तर M J twenty twenty one कसलाही त्रास न देता भेटतो. हे संरक्षण निवडक नेत्यांना, निवडक कार्यकर्त्यांना व निवडक पक्षाच्या झेंड्यांना आहे.
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभारून?
इतकंच कशाला, एम जे ट्वेंटी ट्वेंटी वनच्या प्रसारासाठी सुरुवातीला जे वाहक तत्पर होते, ज्यांनी चांगल्या हेतूंनी चुकीच्या माणसावर विश्वास टाकला, ते पुढे येऊन याच एम जे ट्वेंटी वनबद्दल दोन हजार तेवीस साली काय म्हणतायत तेही पहा.
तुम्ही जे म्हणतात ना हा माणूस राष्ट्रवादीचा नाही, हे घ्या पुरावा. राष्ट्रवादीचा नाही ना, हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला.
आणि लोकांची माथी भडकवणारा एम जे ट्वेंटी वन ज्यांच्या पुढे निष्क्रिय होतो तेच लोक मराठा आरक्षणाबद्दल काय म्हणत आले आहेत तेही पहा.
दुर्दैवानं काही जातीवाचक संघटना ह्या कुठं ना कुठेतरी वारसा धरायला लागलेल्या आहेत. हा सेन्सिटिव्ह इश्यू आहे. आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काही करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
तर एम जे ट्वेंटी वन हा जीव की जीवाणू की विषाणू हे तुमचं तुम्हीच ठरवा. तथ्य, सत्य, खरं व बरं आम्ही फक्त दाखवत राहू.